अगं नको I love you म्हणू, मला माहितीये तुझं लपून छपून प्रेम आहे. चायला अजून कसं याय नाही हे? एवढा वेळ वाट बघतोय, याय नाही. अहो काय मोबाईल शॉपी वाले किती वेळ वाट बघतोय तुमची, ताटकळत उभं राहिलो नाही इथे वाट बघत. कुठे गेलते?
अरे भूक लागली होती जरा, जेवा गेलतो जरा.
आईला, जेवायला म्हणजे काय तुम्हालाच भूक लागते का हो? आम्हाला लागत नाही का? हा?
काय आहे, सारखीच गिऱ्हाईक चालू असतं बाबा.
बर ते मोबाईल द्या. आणि हे बघा, हे मोबाईल शॉपी असे उघडे ठेवत नका जाऊ.
हा घे धर.
ते उघ मी इमानदार होतो म्हणून जमलं, नाही तर एखादा जाईन लुटून घेऊन.
नाही ना, हे सगळे आपलेच लोक आहेत बाबा.
अरे हे तुमचे पैसे घ्या.
पैसे बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
बरं बरं जा.
ला ला ली ला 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 ला. आईला आता फोन कोणाचा आला बुवा? हॅलो. अगं येतो मी विहिरीच्या कडेला भेटायला, पण तुझं नाव तर सांग. कोण बोलती तू? आईला काय पोरगी राव, नाव बी नाही सांगितलं, कट बी केला लगेच. होय ना, कोण पोरगी राव, नाव बी नाही सांगितलं, नुसतंच भेटायला बोलवती. मरे दे, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपण जायचं भेटायला. शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मला विहिरीच्या कडेला भेटायला बोलावलेलं आहे. ए, ए, कोण आहे? ए,
दादा लय आनंदात कुठे चालले?
ए करण्या, कुठं नाही आपलं चाय. आईला करण्याला सांगितलं तिच्या माग माग याला नको सांगायला. काय काय
काय बोलत दादा?
काय ऐकत?
अहो, कुठे चालले ते?
अरे माझं महत्वाचं काम आहे, मी तेवढं करून येतो. तू एक काम कर, दुपारी मला फोन किंवा मेसेज कर, मग भेटू आपण.
चालते चालते.
हा जा.
हा, तुमचं महत्वाचं काम आहे ना, या मग.
हा विहिरीच्या कडेला भेटायला जायचं, चला मस्त पैकी. छायला परत फोन आला. आईला येतो परत दुसऱ्या नंबरवरून फोन आला. हॅलो. हा, अगं बाई येतो मी रात्रीचं भेटायला, पण तुझं नाव तर सांग. हॅलो, अगं नाव कट बी केला राव. हायला एकीने विहिरीच्या कडेला बोलवलंय, एकीने रात्रीचं बोलवलंय. चायला मरू दे जाऊ दे. आधी आहे ना विहिरीच्या कडेला जाऊन भेटतो एकीला, आणि हिला रात्रीचं जाऊन भेटतो. आईला, मज्जाच मज्जा. हे म्हणजे असं झालंय, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळा. चला.
तुषार, सकाळ सकाळ उन्हाला बरं वाटतंय जरा. हा ना. अय गोळ्या, इकडे इकडे.
ए काय काय रे?
अरे, कुठं चालला उड्या मारी गोळ्या?
अरे अरे कशाला हटकीत असतं रे मध्ये मध्ये तुम्ही? हा?
या.
चाललंय माणूस तर जाऊ दे ना.
आपण जायला कुठं?
हे बघा तुम्हाला सांगतो, पण माझ्या मागे यायचं नाही,
हा
नाही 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 येणार.
अजिबात यायचं नाही.
हा हा.
नाही येणार ना?
नाही.
अरे काय झालं माहितीये का, जसं मी माझा मोबाईल रिपेअर करून आणलाय तसं आहे ना मला नुसत्या पोरींचे फोन आणि मेसेज येतात, इकडे भेटायला ये, तिकडे भेटायला ये, असंच चालू आहे सारखं. चाललंय मग आता.
अरे पण कुठं मोबाईल नीट केला छे?
अरे ते मोर्या मोबाईल शॉपिंग नाही का मलटण मधली, तिथं रिपेअर केलाय.
हा.
तिथे गेला होय?
हा बर चालते, जाऊ का?
हो.
हा.
पुरींच मेसेज यायला लागलं डायरेक्ट.
पोरीचे फोन डायरेक्ट. ए तुझ्याकडे मोबाईल आहे का?
हा आहे ना,
कुठे बघू?
हे बघ.
चालतंय काय मोबाईल?
हा चालू आहे चांगला.
चालू आहे का?
हा. ए अरे आपटला काय आला फोन?
अरे काय येडा आहे का तू? आता मला सांग, चांगला फोन जर मोबाईल शॉप वाल्याकडे घेऊन गेला आणि त्याला म्हणलं नीट करून दे, तर करून देईन का?
नाही.
आता हा फोन बिघडला, आता मोर्या मोबाईल शॉप वाल्याकडे जायचं आणि त्याला म्हणायचं ती पुरीचे फोन मेसेज येतात ना, तसली सिस्टीम करून दे.
हा. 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 हा का?
कशी आयडिया? मग ह्याच्यावर पुरीचे मेसेज फोन येते ना, अजून जास्त बिघडितो.
आयला एकच नंबर. हा. ए यार
चल चल
नीट झाला पाहिजे तू, एवढा नको बिघडू.
होते.
अच्छा.
म्हणजे तू
हा.
म्हणजे तुझं जर एवढंच प्रेम होतं माझ्यावर तर आधीच का नाही सांगितलं? इतक्या दिवस का तरसवलं मला? I love you. तू पण म्हण ना I love you to.
हा.
हायला कधी रिप्लाय यायचं काय माहिती.
काय साहेब, झालं का गुरांना काय टाकून?
हा झालं सरपंच सगळं काम.
गायबान्या, तू त्या वैष्णवीला कायला मेसेज करतो रे? कुठे आहे तू, मला भेटायचे, मला करमत नाही, एकटाचे. हा तू कामाला आला इथं का पोरीला मेसेज करायला आलाय?
हो सरपंच, हा मॅसेज पुरीला नाही गेला, म्या गोळू दादाला गेलाय.
ए गप, मला नको सांगू. मला वैष्णवीचा फोन आलता, सरपंच तुमचा करण्या मला मेसेज करतोय, कुठे आहे तुम्ही, मला भेटायचे, करमत नाही, एकटाचे मी. हा दोन फटके टाकू का तुला चांगले? होय रे.
अहो सरपंच, पण त्या वैष्णवीचा नंबर नाही ना माझ्याकडे. थांबा तुम्ही,
अरे मग नंबर नाही, मग ती मला कसं काय म्हणते करण्याचा मेसेज येतोय म्हणून?
ये बघा, मी कुणाला मेसेज केला बघा.
बघू. आणि तिला कायला विचारतो रे कुठे आहे तुम्ही म्हणून?
अहो ते गोळदारात नंबर आहे बघा किरीट.
मला करमत नाही, मी एकटाच आहे. आयला खरंच केला का? हा तर गोळ्याचा नंबर आहे. मग ती वैष्णवी मला कसं काय म्हणते की बा मला करण्या मेसेज करतोय म्हणून?
आता मला काय माहिती, तेच तर माहित नाही म्हणून तर मेसेज करतोय मी.
गोळ्या कुठे आहे? ए एक काम कर, त्या गोळ्याला शोधू आपण पहिला.
हा
हे काय नेमका मॅटर आहे ना, त्याच्यापाशी गेल्याशिवाय उलगडणार नाही आपल्याला.
चालतंय.
हा चल, इथलं काम झालं ना सगळं?
हा झाले झाले नक्की.
नक्की? ठीक आहे चल.
म्हणशील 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 परत मला?
ए ए ए म्हणजे मारू नको.
हा, करशील करशील का प्रपोज करशील? तुझं ना चांगलं काम थांब, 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 थांब. चांगलं
ए म्हणजे मारू नको, अगं नको I love you म्हणू, मला माहिती आहे तुझं लपून छपून प्रेम आहे.
हा काय, हा काय?
अयो ए म्हणजे मारू मारू नको अयो.
ए यार मंदा, ए आज तू का त्याला मुस काढते आणि का त्याच्या बोखांडी बसली तू?
अहो सरपंच, हा इथं आला, मी इथं विहिरीवर मोटर चालू करायला आले होते, मला म्हणतो म्हणते मला I love you to म्हण आणि मला प्रपोज करायला.
ए गोळ्या होय रे, असं म्हणतो होय रे पोरींला? हा उभा राहा, तुला काय कळतं का नाही रे?
अहो
खुशाल आईला बी म्हणायला होतो पोरींला.
नाहीतर काय.
अहो सरपंच, तिनेच मेसेज केलाय मला विहिरीच्या कडेला भेटायला ये म्हणून.
होय ग मंदा, असं मेसेज करते का?
अहो सरपंच, मी करणार आहे का त्याला मेसेज? काय पण सांगायला लागला आता, पकडला गेला तर.
अहो सरपंच, मी कशाला काय पण सांगेन. आणि तिनेच काय लय पोरींनी मला फोन केलेत, एकीने तर आजच्याला भेटायला बोलवले मला. हे बघा, अरे
हे इथं मोबाईल
हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा नंबर.
ए मंदा, हे काय ग, विहिरीच्या कडेला भेटायला ये, तुझाच नंबर आहे की.
नंबर तर माझा आहे, पण मी हा मेसेज गोळ्याला नव्हता केला, मी वैष्णवीला केला होता.
मग? अरे हा, त्या वैष्णवीवरून मला एक आठवलं, मला वैष्णवीचा फोन आलता, म्हणले करण्या मला मेसेज करतोय.
हा करण्या, हे दोघांनी काहीतरी मिळून केलेलं आहे, पोरींना मेसेज करायचं असं चालू केलं यांनी काहीतरी आता.
थांब एक मिनिट, मी आहे ना याला वैष्णवीला फोन करतो, मग नेमकं मॅटर काय ते कळेन आपल्याला.
फोन इथं वाजतोय.
फोन येतो वाजतोय.
हे बरोबर करतोय.
अयो
हो सरपंच, तुमचा फोन तर इथं आलाय,
अरे हा खरंच की.
तुमचाच आहे फोन, तुमचाच नंबर आहे बघा.
अरे हा, तिने मा काका नावाने सेव्ह केलेला नंबर, माझाच नंबर हा. यायला काय भानगड आहे रे?
काय गोंधळ आहे?
थांब मी आहे ना गोळ्याला फोन लावतो.
हा
हा हॅलो वैष्णवी, अरे मी तर गोळ्याला फोन लावलाय, तुला कसं काय लागला? काय मोबाईल रिपेअर करून आणल्यापासून गोळ्यासाठी तुला फोन येतात का?
हो सरपंच, मी पण माझा मोबाईल रिपेअर करून आणलाय.
तुझा पण मोबाईल रिपेअर करून आलाय?
हा.
वैष्णवी, तुझा मोबाईल रिपेअर कुठून करून आणलाय का? मोर्या शॉपी का?
हो सरपंच, मी पण माझा मोबाईल तिथूनच रिपेअर करून आणलाय, मोरे मोबाईल शॉप इथून.
ए वैष्णवी, काय गोंधळ झालाय ना आले माझ्या लक्षामध्ये, मी तुला थोड्या वेळाने फोन करतो एक 5 मिनिटांनी. हा अरे मंदा, काय झाले माहिती का, त्या वैष्णवीचा फोन रिपेअर करायला टाकला होता आणि गोळ्याचा पण फोन आहे ना मोर्या शॉपिंगमध्येच रिपेअर करायला टाकला होता.
काय?
आणि यांचं काय झालं माहिती का, फोनची झाली आदला बदली, वैष्णवीचा फोन आला याच्याकडे आणि याचा फोन गेला त्याच्याकडे, दोन्ही मॉडेल सारखंच आहेत.
त्याच्यामुळे हा गोळ झालाय.
हा
तू करते मेसेज वैष्णवीला, हा करतोय मेसेज गोळ्याला.
हा
ते मेसेज जातात, याचे मेसेज जातात त्या वैष्णवीला आणि तुझे मेसेज गोळ्याकडे जातात.
गोळ्याकडं. हा
असा झालाय हा मॅटर.
आयला तरी मी म्हणतोय मोबाईल रिपेअर करून आणल्यापासून मला पोरींचे एवढे का फोन यायला लागले.
असा घोळ झाला व्हय.
कळलं का आता? गोळ्या एक काम कर, तू आहे ना हा फोन आहे ना वैष्णवीला नेऊन दे आणि तुझा फोन परत घेऊन ये, म्हणजे असं काय गैरसमज होणार नाही.
हा. चालेल. हा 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 देतो.
कळलं ना?
चालतंय. आणि हे क्लचर पण दे, तिचं राहिलं होतं माझ्याकडं, त्याच्यासाठी मी तिला इथं बोलवलं होतं की घेऊन जा बाई तुझं.
होय
बर देतो.
हा
कळलं ना सरपंच?
चालतंय, चला येऊ का?
बरं सरपंच ऐका ना, आल्या सर तर I love you to ऐकून जातो ना.
हा
काढू का? काढू चप्पल?
ए नको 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 नको.
खायचे का मार खायचे तुला?
आईला हाय बुवा, इथंच बसलेली. फोन काढ, फोन काढ
ए मोबाईल शॉप आला. ए त्याच्यात तसलं सॉफ्टवेअर टाकून द्या तसलं.
लवकर टाका बरं का.
कसलं
ते ती पुरीच्या फोनवर मेसेज येते तसलं द्या लवकर.
काय बाबा ढेगर
काय काय झालं?
काय झालं
असलं कुठं सॉफ्टवेअर असते का?
आता? आम्हाला माहिती आहे तुम्ही गोळ्याच्या मोबाईल मध्ये टाकून दिले म्हणून. जरा टाकून द्या, वाटलं तर पैसे आहे ना थोडे जास्त घ्या, पण टाकून द्या लवकर.
अरे बाबा नाही, मी कसं काय केलं मी?
अरे ऐकत जाणार आहोत तुम्ही, बिघडलाय राव मा फोन चालू होईन ते सॉफ्टवेअर कुठून येईल?
नाही नाही, असलं काय सॉफ्टवेअर नसतं.
द्या ना राव.
अरे नाही म्हणलं तुला कळतं का?
बरं 200 रुपये वाढवून घ्या जरा.
बाबा 200 रुपये बाबा.
अरे आताच घ्या पैसे नीट करायचे आधी कोण देत नाही ते.
नाही म्हणलं तुम्हाला कळतं का?
म्हणजे तुम्हाला आमचं चांगलं झालं देखवणार नाही ना? द्या की तसलं सॉफ्टवेअर.
अरे तुम्हाला माझं मोबाईल शॉप बंद करायचे का?
आज कशाला बंद कर.
जपळा
ऐ, बांड्या काय राव.
पळतो का तू? होतो बाहेर.
ए बांड्या, मला बाकीचं काय माहित नाही, तुझ्यामुळे माझा फोन बिघडलाय, मला तू फोन नीट करून दे.
आता मला काय माहिती असं होईल म्हणून.
काय काय माहिती म्हणजे?
हा आता त्या मोबाईल शॉपवाला असं करेल म्हणून मला काय माहिती? आपलं सॉफ्टवेअर तरी टाकून दिलं का त्याने?
मग आता माझा फोन नीट कोण करणार?
त्या मोबाईल शॉपवाल्याने सॉफ्टवेअर टाकलं असतं आणि तुला पुरीचे फोन मेसेज आले असते तर मला विचारलं असतं का तू?
अरे पण त्याने नाही टाकलं सॉफ्टवेअर, मला नीट करून दे ना माझा मोबाईल. मी फोडायला लावला होता तुला माझा फोन.
पण ते मग मोबाईल शॉपवाल्याने कुठे सॉफ्टवेअर टाकून दिले तसलं?
मग फोडला नसता तर सॉफ्टवेअरच नसता टाकायला लागलो.
आता घे तुझं. ए थांबतो मी. ए गोळ्या इकडे इकडे इथे समोर.
ए काय रे म्हणजे?
आणि ते आम्ही मोबाईल शॉपवाल्याकडे गेलो होतो, त्याला म्हणलं ते पुरीचे फोन मेसेज येणार सॉफ्टवेअर टाकून दे.
हा
अरे त्याने हुसकून लावलं ना आम्हाला.
अरे मग माझ्या मोबाईलचं थोडं सॉफ्टवेअर टाकायचं होतं.
मग
नाही, माझा मोबाईल तर रिपेअर करायला टाकला होता, डिस्प्ले गेला म्हणून.
डिस्प्ले होय आयला मग आता मी ह्याच्या मोबाईलचा डिस्प्ले फोडायचा का?
हा. ए बाबा मी तुला थोडी सांगितलं डिस्प्ले फोड म्हणून.
मग
ए असं काय मनाने करू नका.
मग तुला कसं काय दिलं त्यांनी सॉफ्टवेअर टाकून सांग बरं?
कुठलं?
हा ती पुरीचे फोन मेसेज येणार
अरे ते काय सॉफ्टवेअर नव्हतं.
मग?
अरे आमच्या मोबाईलची आदला बदल झालती. ते वैष्णवीचा मोबाईल माझ्याकडे आलता आणि माझा मोबाईल वैष्णवीकडे गेलता, म्हणून ते पोरींचे फोन मला येत होते. समजलं का?
आईला.
म्हणून फोन चुकीचे लागत होते एकमेकाकडे.
मग आता माझा फोन नीट कोण करून देणार?
आता ते तुम्ही तुमचं बघा. चल रे करणे.
याच काय करू? ए बांड्या, ए थांब, माझा फोन नीट करून दे.